प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा आणि लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. सबस्क्राईब करून, लिंक शेअर करून प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी मदत करा. धन्यवाद. तीताला पत्र. लेखक पौलाने स्वतः तीताला लिहिलेल्या पत्राची ओळख केली. त्याने स्वतःला परमेश्वराचा दास आणि येशू ख्रिस्ताचा प्रेषित म्हटले. पहिला अध्याय एक वचन. तीताबरोबरच्या पौलाच्या संबंधांची सुरुवात रहस्यमय आहे, परंतु आम्ही ती एकत्रित करू शकतो की त्याने पौलाच्या सेवाकार्यामध्ये रूपांतर केले असावे, ज्याने तीताला सामान्य विश्वासाने माझे खरे मूल म्हटले. एक अध्याय चार वचन. पौलाने तीताला सुवार्ता घोषित करणारा एक मित्र व सहकारी या नात्याने तीताची प्रशंसा करणे, त्याच्या जिव्हाळ्याची भावना आणि इतरांना सांत्वन देण्याबद्दल स्पष्ट आदर दिला. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन त्रेसष्ट पासष्ट. प्रेषितांची त्यांच्या पहिल्या रोम येथील तुरुंगातील सुटकेनंतर पौलाने निकोपोलिसपासून तीताला आपले पत्र लिहिले. इफिस येथे तीमथ्याला तेथे जाण्यासाठी पॉल तीतासह क्रेतेच्या बेटावर गेला. प्राप्तकर्ता तीता, दुसरा सहकारी आणि विश्वासात मुलगा, जो क्रेतेमध्ये होता. हेतू क्रेतेच्या जुन्या मंडळीमधल्या काही दोषांची दुरुस्ती करण्यासाठी सल्ला देणे, त्यांना संघटित करणे आणि अनुचित वर्तनासह सदस्यांसह त्यांची कमतरता सुधारणे. एक. नवीन वरिष्ठांची नेमणूक करणे आणि दोन. क्रेतेमध्ये अविश्वासणाऱ्यांसमोर विश्वासाची अधिक चांगली साक्ष देण्यासाठी त्यांना तयार करणे. एक अध्याय पाच वचन. विषय आचरणाचे हस्तलिखित रूपरेषा. एक. अभिवादन. एक अध्याय एक वचन ते चार वचन पर्यंत. दोन. वडीलजणांची नेमणूक. एक अध्याय पाच वचन ते सोळा वचन पर्यंत. तीन. विविध वयोगटांसंबंधी सूचना. दोन अध्याय एक वचन ते तीन अध्याय अकरा वचन पर्यंत. चार. अंतिम टिप्पणी. तीन अध्याय बारा वचन ते पंधरा वचन पर्यंत.